येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक, नागपूर आणि आपल्या नवीन अमरावती ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर very good afternoon to all of you. सगळेजण व्यवस्थित असणार. हा मेरी जानचा पेपर कधी होईल? हा तो तेरी जानचा पेपर तुले धुतल्यानंतर, चांगला निर्म्यात कुटल्यानंतर आणि तुले चांगला मिक्सरमधलं बारीक केल्यानंतर तुझ्या जानचा पेपर बी होईन आणि तुझ्या जानचा रिझल्ट बी लागन. तुझी जान गेल्यावर लागन पण. हा काय दलिंदर पोट्टा आहे. चालते, ओके. हा हग डेच्या शुभेच्छा तर सगळ्या विद्यार्थ्यांना, समस्त विद्यार्थ्यांना हग डेच्या भरपूर भरपूर शुभेच्छा. हग घेत राहा आणि परीक्षा देत राहा, बरोबर आहे. चालते, तर मी सुरुवात करतो आजच्या आपल्या सेशनला, that is most expected question series for B M C exam. आजच्या आपल्या सेशनमध्ये आपण न्यूमरिकल घेतलेले आहे आणि match the following. Okay, numerical आणि मॅच the following हे सगळं तुम्हाला आता काल आपण स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन घेतले, आज न्यूमरिकल, मॅच the following, त्यानंतरच्या सेशनमध्ये डाटा बेस्ड क्वेश्चन, असं अल्टरनेट सायकलमध्ये आता आपले सगळे क्वेश्चन सिरीज सुरू असणार आहे. हा येईल येईल सगळे येईल, तुम्ही अभ्यास करत राहा आणि आपले पेपर लवकरात लवकर क्रॅक कसे होणार याचा विचार करा आणि त्या अनुषंग अनुषंगाने प्लॅनिंग करा तुमच्या अभ्यासांची, सगळ्या गोष्टी येणारच. ओके, तर सुरुवात करतो मी आजच्या आपल्या पहिल्या एमसीक्यूची. सगळ्या विद्यार्थ्यांनी चॅट सेक्शनला ए, बी, सी की डी, ओके, मला चॅट सेक्शनला रिप्लाय करून सगळ्यांनी अँसर द्यायचा आहे. मॅच the following आहे सगळ्यात पहिला I S कोडचा, the question from I S code. Okay, जे बेसिक I S code तुम्हाला माहित असायला पाहिजे, त्याचा पहिला प्रश्न O P C fifty three grade, thirty three grade, forty three grade, I S code two six nine, I S code one double two six nine, I S code eight one one two. सांगा कोणत्या ग्रेडला कोणता I S code आपण यूज करत असतो? C C C C C, Pooja, Priyanka, C lover, Prerna, Saurabh, Amayra, Salman. Okay, very good. So तुमच्याकडे कोणते ग्रेड आहेत? तेहतीस, त्रेचाळीस आणि त्रेपन्न, बरोबर आहे. तेहतीस साठी टू सिक्स नाईन, फोर्टी थ्री साठी कोणता घेतो आपण? ओके, फोर्टी थ्री साठी घेतो आपण एट वन वन टू आणि याच्यासाठी घेतो आपण one double two six nine, one double two six nine, sorry याच्यासाठी आपण eight one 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 two घेतो. Okay, so correct answer is C, fifty three grade. बघा फिफ्टी थ्री ग्रेडसाठी कोणता लागला? One double two six nine, बरोबर आहे. पहिला हा sorry one double two six nine हेच बरोबर आहे. ओके, त्याच्यानंतर थर्टी थ्री साठी टू सिक्स नाईन, सो याला लागलं दोन, याला लागलं एक आणि याला लागलं तीन. फोर्टी थ्री साठी बरोबर आहे eight one one two. So two one three will be the correct answer आणि टू वन थ्री म्हणणार आहे, yes, option C will be the correct answer.
ऑप्शन सी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सगळ्यांनी चार्ट सेक्शनमध्ये न बघता आता लाईक सेक्शनमध्ये बघा आणि पटकन लाईक सेक्शनला लवकरात लवकर वाढायला पाहिजे, तर नाहीतर मी आणखी एक हग डे नंतर एक दिवस टाकीन. ओके, हॅपी भुक्की डे, आणि साऱ्या लिहून भुक्क्या मारीन तिथं, बरोबर आहे. हां, असं होऊ नये. पुढचा प्रश्न काय म्हणते बघूया. चलो, हे हां हे सगळे I S code तुम्ही लक्षात ठेवा. Two six nine, okay, forty three साठी eight one one two, fifty three साठी one double two six nine, rapid hardening cement eight zero four one, high alumina cement six four five two, hydrophobic cement eight zero four three. याच्यावरती बीएमसीला दोन हजार एकोणीस मध्ये प्रश्न विचारलेला आहे, हायड्रोफोबिक सिमेंटचा I S code कोणता? Eight zero four three. Colour सिमेंटचा eight zero four two, masonry cement three four six six, low heat cement one two six double zero, okay, super sulphate cement six nine zero nine. पटकन सगळ्या विद्यार्थ्यांनी याचा स्क्रीनशॉट घ्या. ओके, आणि एवढे I S code तुम्हाला बिल्डिंग मटेरियलमध्ये सिमेंटचे तुम्हाला लक्षात ठेवायचेच आहे. पुढचा प्रश्न काय म्हणते? Match the following the types of glass fibre with their application. Glass fibre आणि ते ग्लास फायबर कुठे वापरले जातात पटकन तुम्हाला सांगायचं आहे. C glass fibre, D glass fibre, E glass fibre आणि S glass fibre. The second options are aerospace industry, electrical insulation, electrical application की केमिकल स्टोरेज टँक. कुठलं ग्लास फायबर कुठल्या पर्पजसाठी वापरल्या जातं? पटकन सगळ्यांनी पटकन सगळ्यांनी आन्सर द्यायचं आहे. असे नवीन प्रश्न तुम्हाला रिफ्लेक्ट होतात, मग आपण म्हणतो की आपला पेपर सिलेबसचा बाहेरचा होता. ओके, असं मुळीच नाही, आपण वाचत नाही. असे नवीन प्रश्न तुमच्या लक्षात असायलाच पाहिजे. ओके, चलो सगळ्यात पहिले आपण काय म्हणतो रे, C glass fibre is use for, C glass fibre is use for. नसन लक्षात राहत तर मग एक टेबल दिलेला आहे मी, तो टेबल लक्षात ठेवायचा. C glass fibre that is for chemical, C for chemical, तर सी ग्लास फायबर कशासाठी? केमिकलसाठी. डी ग्लास फायबर कोणासाठी? तर D glass fibre electrical applications, wiring वगैरे बनवणे वगैरे त्यासाठी कोणता ग्लास फायबर आपण वापरतो? तर डी ग्लास फायबर. त्याच्यानंतर कोणता आहे? E, E glass fibre electrical insulation, insulations वगैरे प्रोव्हाइड करण्यासाठी ई ग्लास फायबर. आणि एस ग्लास फायबर आपण वापरतो एरोस्पेस स्ट्रक्चरसाठी, एरोस्पेस इंजिनिअरिंगमध्ये. ओके, एरोस्पेससाठी आपण वापरतो S glass fibre. So that is four three two one, four three two one, option D will be the correct answer. Option D या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असणार आहे. लक्षात ठेवण्यासाठी हा एक स्क्रीनशॉट तुम्ही घेऊन घ्या. ए पासून तर एस ग्लास फायबर असतात. ओके, ए ग्लास फायबर कुठे? अल्कली रेजिस्टन्ससाठी. Alkali resistance is not required, म्हणजे ज्या ठिकाणी अल्कलीचा कॉन्टॅक्टच नाही. ओके, नॉर्मल स्ट्रक्चर आहे त्या ठिकाणी A glass fibre. B glass fibre alkali resistance required. Okay, alkali resistance आहे बा त्या ठिकाणी, तर असं तुमचं अप्लिकेशन असेल तर B glass fibre. C glass fibre chemical, आताच आपण बघितलं. D glass fibre electrical application, E glass fibre electrical insulation आणि S glass fibre aircraft components. पटकन सगळ्यांनी याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या पटापट.
ओके, चलो पुढचा प्रश्न काय म्हणतो? Again match the following, glass, plastic, gypsum, asbestos. सांगा कोणत्या ऑप्शनला काय लागतं? इकडे आहे ऑर्गॅनिक मटेरियल, दुसरा आहे फायबरस मटेरियल सबस्टन्स, तिसरा आहे obtain by melting at high temperature, mixture of pure sand, soda and chalk, and last option a white crystalline substance of hydrated of calcium. पटकन सगळ्यांनी आन्सर द्यायचं आहे, कोणत्या ऑप्शनला काय लागतंय. ओके, तर लक्षात घ्या, ग्लास कालच आपण बघितलं वेट्रिफिकेशन, कालच तुमचा क्वेश्चन होता वेट्रिफिकेशन प्रोसेस, ज्याच्यामध्ये ज्या पदार्थाला आपण गरम करून ग्लासमध्ये कन्वर्ट करतो that is called as vitrification, बरोबर आहे. So melting at a high temperature नऊशे ते अकराशे डिग्री सेल्सिअस. ओके, सो ग्लासला काय लागेल? Obtain at a melting at a high temperature, mixture of sand, soda and chalk. तर याला लागलं सी. प्लास्टिक कोणता मटेरियल आहे? प्लास्टिक हा ऑर्गॅनिक मटेरियल आहे. कोणता? Plastic is a organic material ज्याच्यामध्ये फिल्टर असते. तुम्ही म्हणता ना फिल्टरचे फिल्टर जास्त मायक्रॉनची प्लास्टिक आहे बा, ते वापरा, कमी मायक्रॉनवाली प्लास्टिक वापरू नका. म्हणजे एक तर फिल्टर असेल किंवा फिल्टर नसेल. So that is organic material with or without filter, म्हणजे याला लागलं ए. ओके, जिप्सम कसा दिसते रे? Gypsum is a white, gypsum is कशासारखा आपला सिमेंट सारखा. तो कोणता पदार्थ आहे? तो एक व्हाईट क्रिस्टलाइन सबस्टन्स आहे. ओके, त्यालाच आपण काय म्हणतो? कॅल्शियम, हायड्रेटेड कॅल्शियम, बरोबर आहे. तो हा झाला तुमचा जिप्सम, याला लागलं डी. आणि ॲस्बेस्टस कोणता? एक फायबरस मटेरियल आहे, याला लागलं option B. C A D B, C A D B, option four, option D will be the correct answer. Option D या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असणार आहे. ओके, चला आपण जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. अगेन मॅच the following, पटकन सगळ्यांनी मॅच the following याचा आन्सर करायचा आहे. Very easy now. Water reducing admixture, air entering agent, super plasticizer आणि ॲक्सिलेटर. आणि याच्या ठिकाणी तुम्हाला दिले आहे त्याचे examples: sulphonated melamine formaldehyde, calcium chloride, lignosulphonate की नेच न्यूट्रलाइज विन्सल रेझिन. पटकन सगळ्यांनी चॅट सेक्शनला कोणता आन्सर कोणाला जॉईन करत आहे पटकन सगळ्यांनी सांगायचं आहे. वॉटर रिड्युसिंग ॲडमिक्चर काय म्हटलंय? वॉटर रिड्युसिंग ॲडमिक्चर ज्याला आपण काय म्हणतो रे? प्लास्टिसायझर म्हणतो. काय म्हणतो आपण त्याला? प्लास्टिसायझर. प्लास्टिसायझरचं एक्झाम्पल कोणतं? लिग्नोसल्फोनेट, याला लागलं तीन, बरोबर आहे. Air entering agent workability enhance करते, त्याला आपण एअर एंटरिंग ॲडमिक्चर देखील म्हणतो, बरोबर आहे. वूड असेल, कोणते रेझिन सबस्टन्स जे असतात ते कोणते एक्झाम्पल आहे? एअर एंटरिंग ॲडमिक्चरचे. तर इथं रेझिन कुठे लागलाय? ऑप्शन फोर याला लागलंय. सुपर प्लास्टिसायझर एक तर मॉडिफाईड लिग्नोसल्फोनिक ऍसिड किंवा मेलामाइन फॉर्मल्डिहाइड. ओके, तर इथं लिहिलंय मेलामाइन फॉर्मल्डिहाइड, याला लागलं ऑप्शन वन. दुसरं एक्झाम्पल पण आहे त्याचं मॉडिफाईड लिग्नोसल्फोनेट. ओके, ॲक्सिलेटर तुम्हाला सगळ्यांना माहित आहे calcium chloride. Three four one two, three four one two, option D will be the correct answer.
Again option D या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असणार आहे. चलो पुढचा प्रश्न काय म्हणते, Next question, again match the following. Okay किंवा हा चला हेच सांगितलं तुम्हाला. वॉटर रिड्युसिंग ॲडमिक्चर कोणते कोणते लक्षात ठेवायचे, लिग्नोसल्फोनेट, पॉलिगोनॉल आणि इस्टर्स. एअर एंटरिंग एजंट्स कोणते, वूड रेझिन्स, व्हेजिटेबल ऑइल आणि किंवा कोणत्याही प्रकारचं natural resin. Super plasticizer, sulphonated melamine formaldehyde or modified lignosulphonic acid. Modified lignosulphonic acid हे त्याचं अजून एक एक्झाम्पल आहे. ओके, आणि ॲक्सिलेटर म्हणजे कॅल्शियम क्लोराईड किंवा कोणत्याही प्रकारचा सिलिकेट पदार्थ असतो तो ॲक्सिलेटर असतो. सो that is हा एक टेबल तुम्ही स्क्रीनशॉट पटकन काढून आपले आन्सर त्याच्याप्रमाणे द्यायचे. पुढचा question, again match the following. Bloating, efflorescences, chuffs, blister. Presence of excess carbonaceous matter, presence of alkalis, imprecise air due to molding की falling of rain water on hot bricks. पटकन सगळ्यांनी ए बी सी डी आपलं उत्तर आपल्या चार्ट सेक्शनला टाकायचं आहे. ब्लोटिंग म्हणजे काय म्हणतो आपण, स्वेलिंग. ज्यावेळेस आपल्या ब्रिक्सवर काय येते, स्वेलिंग येते. स्वेलिंग कशामुळे स्वेलिंग येते ब्रिक्समध्ये रे, तर due to excess carbonaceous matter. कुठल्याही प्रकारचे कार्बोनेशियस मॅटर आपल्या ब्रिकवरती येऊन अटॅच होतात, त्यामुळे ब्रिकचा ब्रिकवरती स्वेलिंग आल्यासारखं दिसते. So that is presence of excess carbonaceous matter याला लागलं वन. एफ्लोरन्सेस कोणामुळे होतात, एफ्लोरन्सेस अल्कलीजमुळे होतात, सो याला लागलं टू. चफ्स म्हणजे काय, ज्यावेळेस आपण एखादी गर आपली ब्रिक टेम्परेचर देऊन हिटिंग वगैरे करून ब्रिक आपण ठेवली कूल थंड होण्यासाठी, कूल होण्यासाठी, त्यावेळेस त्याच्यावर जर पावसाचं थंड पाणी पडलं तर गड्डे गड्डे पडतात त्याच्यावरती. So rain water falling on the hot bricks याला लागलं फोर. आणि ब्लिस्टर्स म्हणजे काय असतात, इम्प्राइज एअर, त्याच्या आतमध्ये ज्यावेळेस वॉइड्स दिसतात एअरचे, that is called as मग imprecise air option three. One two four three, one two four three, option C will be the correct answer. काय राहणार याचं ऑप्शन सी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तो पुढचा प्रश्न काय म्हणते लक्षात घ्या. Again defects of timber. Okay, very important topic, very important topic. Defects of timber, match the following. चला याच्या लावा, blue stain, brown rot, white rot कुठे कुठे बघायला मिळतं पटकन सांगा. ओके, अशा प्रकारे आपला क्रॉस सेक्शन असतो टिंबरचा. पीथ बरोबर आहे, हा हा असतो पीथ, त्याच्यानंतर हार्टवूड, त्याच्यानंतर पीथ नंतर सॅपवूड, त्याच्यानंतर कॅम्बियम लेअर, हा असते इनर बार्क आणि हा असते आउटर बार्क, बरोबर आहे. पी एच स्केल असं लक्षात ठेवायचं. Pith, heartwood, sapwood, cambium layer, inner inner bark, outer bark. Okay, तर सगळ्यात पहिलं का ब्ल्यू स्टेन. ब्ल्यू स्टेन नावाचा डिफेक्ट कुठे दिसते फक्त तुम्हाला, या सॅपवूड जो असतो ना, या सॅपवूड जर जो कोणते क्रॅक्स वगैरे येतात त्याला आपण star crack, shake crack, cup crack असे नाव देतो. तर हा कुठे दिसून येते फक्त सॅपवूड मध्ये. तर ब्ल्यू स्टेन कुठे लागलं, sapwood. Okay, brown rot, ब्राऊन रॉट हा डिफेक्ट कुठे असतो? दोन लेअरच्या मध्ये, जिथे काय असतं? सेल्युलोज प्रेझेंट असतात. काय प्रेझेंट असतात? सेल्युलोज प्रेझेंट असतात. सो याला लागलं वन. आणि व्हाईट रॉट लिग्नन, जे लेअर असतात, लेअर, त्या लेअरवरती दिसून येतं, त्याला म्हणतो आपण लिग्नन म्हणतो. White rot three. So that is two one three. Option B will be the correct answer. काय येणार? ऑप्शन बी या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असणार आहे. Blue stain, brown rot, white rot. Okay, आणखी डिफेक्ट्स लक्षात ठेवायचे, तर हे डिफेक्ट्स मी तुम्हाला पुढच्या याच्या लेक्चरमध्ये वाटल्यास सांगेल. चला, soda lime glass, potash lime glass, potash lead glass की कॉमन ग्लास, आणि याचे अप्लिकेशन्स कुठे कुठे, कोणत्या कोणत्या स्पेसिफिक पर्पजसाठी तुम्ही कोणता स्पेसिफिक ग्लास यूज करता. Use in the manufacturing of glass article, use in the manufacturing of artificial gems किंवा electrical bulbs, use in the manufacture of glass tubes like an laboratory purpose, use in the manufacturing of medicine bottle. कोणता ग्लास कोणत्या ठिकाणी तुम्ही यूज करता असा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारलेला आहे. तर चलो पटापट सगळ्यांनी चार्ट सेक्शनला ए, बी, सी की डी. सोडा लाईम ग्लास कुठे यूज करतो आपण? सोडा लाईम ग्लास पटकन. ओके, सोडा लाईम ग्लास जो कसा असतो? सगळ्यात जास्त ब्रिटल असतो, brittle. Okay, soda lime glass आपण यूज करतो कुठे? लेबोरेटरीज मध्ये. कुठे यूज करतो आपण? लेबोरेटरीज मध्ये, ट्यूब्स वगैरे बनवण्यासाठी. तर लेबोरेटरीज कुठे आहे? हे बघा, इथे लेबोरेटरीज आहे, त्याला लागले तीन. Okay, potash lime glass, potash lime glass आपण कशासाठी? ज्यावेळेस आपला एक नॉर्मल अप्लिकेशनसाठी आपल्याला ग्लास बनवायचा आहे, ओके, ग्लासचे आर्टिकल, ग्लासपासून कोणत्याही विविध वस्तू बनवायच्या आहे. Okay, so use for the glass article, याला लागलं one. Potash lead glass, lead lead लिहिलाय, लीड कुठे वापरता तुम्ही? टंगस्टन फिलामेंट कुठे असतं? इलेक्ट्रिकल बल्ब मध्ये असतं. तर पोटॅश लीड ग्लास कुठे? पोटॅश लीड ग्लास कुठे कुठे? इलेक्ट्रिकल बल्ब, तर याला लागलं दोन. Common glass use in the manufacturing of medicine bottle. आपल्या जे काय म्हणतात साध्या मेडिसिन बॉटल वगैरे असतात त्यांना बनवण्यासाठी आपण कॉमन ग्लास वापरतो. तीन एक दोन चार, तीन एक दोन चार, option B will be the correct answer. Option B या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असणार आहे. तो चलो पुढचा प्रश्न काय म्हणतो बघूया, पुढचा क्वेश्चन. चलो आता हा तुमचा स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन, तुम्हाला रिअरेंज करायचे पूर्ण statement. Arrange the following steps involved in the painting of old iron work. Old iron work वरती तुम्ही पेंटिंग करताय म्हणते, तर पहिले कोणती स्टेप करणार आणि शेवट कोणती स्टेप करणार पटकन. The surface is prepared by properly scraping away all the scales. त्याच्यावर ते सगळं पहिले त्याच्यावर तुम्ही स्क्रॅपिंग वगैरे करणार का? त्याच्यावर चढ चढलेला असलेला कचरा तुम्ही त्याला काढाल का? हा पहिला म्हणते. Old paint may be burn with a blow lamp or by suitable solvent. Old पेंटला पूर्ण प्रकारे काढण्यासाठी त्याला तुम्ही जाळणार वगैरे का, थोडं टेम्परेचर देणार का? The greasy substance म्हणजे जे कोणते ऑइली सबस्टन्स तुमच्या त्या पेंट ओल्ड वर्कला लागून आहे त्याला काढण्यासाठी तुम्ही मग लाईम वॉटर टाकणार का? After this the surface is brush with a hot linseed oil and painted for a new work.
आता painted for a new work म्हटलंय तर हे तर सगळ्यात शेवटची प्रोसेस झाली, चार तर सगळ्यात शेवट राहणार आहे, बरोबर आहे. पहिले कोणती? क्रोनॉलॉजिकल ऑर्डर. सुरुवातीला कोणती? सुरुवातीला आपण त्याच्यावर चढलेला असलेला कचरा, ओके, चढलेला असलेला कचरा आपण काढू. ओके, तर काय करू आपण? स्क्रॅपिंग करू, घेतो ना आपण एक ते काय म्हणतात एक पेपर भेटतं, ओके, त्या पेपरने आपण त्याला पूर्ण प्रकारे घासतो. तर सगळ्यात पहिले काय करू आपण? The surface is prepare properly scraping. तर पहिले करू एकच, बरोबर आहे. त्याच्यानंतर काय करू आपण? त्याच्यावर पद चिपकलेले ऑइली पदार्थ, ओके, त्याच्यावर जे चिपकलेले ग्रीसी सबस्टन्स असेल त्यांना रिमूव्ह करू आपण. ग्रीसी सबस्टन्सला रिमूव्ह करू म्हणजे लागलं तीन. त्याच्यानंतर मग जो आता तुम्ही ग्रीसी पदार्थ ज्यावेळेस काढणार तेव्हाच कुठे तुम्हाला जो जुना कलर होता त्या आयरन वर्कचा तो दिसेल, मग तुम्हाला त्याला काढावं लागेल, बरोबर आहे. मग त्याच्यानंतर करू आपण ओल्ड पेंटला रिमूव्ह करू आणि त्याच्यानंतर चौथं one three two four, one three two four option B will be the correct answer. Option B या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न काय म्हणतो बघू आपण. चलो, अगेन क्रोनॉलॉजिकल ऑर्डर तुम्हाला सांगायचं आहे. Choose the right sequence of stages during the burning of burning or firing of the brick. ब्रिकला ज्यावेळेस तुम्ही टेम्परेचर देता, ओके, त्यावेळेस कोणत्या स्टेजेस ब्रिक्समध्ये होत असतात? Dehydration, oxidation, vitrification, cooling. Vitrification, oxidation, dehydration, cooling. Vitrification, dehydration, oxidation, cooling. Oxidation, dehydration, vitrification, cooling. Okay, तर लक्षात घ्या, सगळ्यात शेवट तो कूलिंग होणार आहे हे तर माहीत आहे, सगळ्यात शेवट तो कूलिंग होणार आहे. काल मी तुम्हाला वेट्रिफिकेशन शिकवलं. वेट्रिफिकेशन मध्ये काय होत असतं? ओके, कोणत्याही पदार्थाला आपण glass like substance, glass like substance म्हणजे कोणता? Brittle material. Brick is also a brittle, मग तो पण कोणता सबस्टन्स आहे? ग्लास लाईक सबस्टन्स आहे तो पण, बरोबर आहे, ब्रिक. तर वेट्रिफिकेशन होते, पण वेट्रिफिकेशन किती टेम्परेचरला होते? नऊशे ते अकराशे ला होते, नऊशे ते अकराशे डिग्री सेल्सिअसला होते. ओके, मग हे टेम्परेचर तुम्ही एकदम डायरेक्ट सुरुवातीला द्याल का बर्निंग ऑफ ब्रिकमध्ये, की काही वेळानंतर होईल हे टेम्परेचर? काही वेळानंतर होईल. ओके, तर सगळ्यात शेवट आलं कुलिंग, त्याच्या आधी होऊ शकते वेट्रिफिकेशन. आता राहिलं कोणतं? डिहायड्रेशन आणि ऑक्सिडेशन. ऑक्सिडेशन एकदम कमी टेम्परेचर होते का? नाही. ऑक्सिडेशन करण्यासाठी आपल्याला मीडियम मॉडरेट टेम्परेचर पाहिजे. वेट्रिफिक त्याच्यानंतर डिहायड्रेशन म्हणजे काय असतं? आपण ज्यावेळेस आपल्या कोणत्याही पदार्थाला गरम करतो त्याच्यामध्ये अनवॉन्टेड वेपर्स वगैरे जे निघतात, त्याच्यामध्ये जे अनवॉन्टेड मटेरियल असतात ते निघून जातात, that is called as dehydration, बरोबर आहे. तर सुरुवात पहिले जे होत असते चारशे ते सहाशे डिग्री सेल्सिअसवर काय होत असते? डिहायड्रेशन होत असते, बरोबर आहे. मग सगळे मटेरियल त्याच्यातलं अनवॉन्टेड मटेरियल तुमचं निघून गेलं. मग आता होईल ऑक्सिडेशन प्रोसेस. ऑक्सिडेशन प्रोसेस कितीला? सहाशे ते नऊशे डिग्री सेल्सिअसला ऑक्सिडेशन प्रोसेस झाली. त्याच्यानंतर वेट्रिफिकेशन आणि मग cooling. So dehydration, oxidation, vitrification आणि cooling. So option first will be the correct answer.
Right sequence of the burning of brick. Dehydration, oxidation याचे टेम्परेचर पण लक्षात ठेवा, चारशे ते सहाशे, सहाशे ते नऊशे, नऊशे ते अकराशे आणि मग ब्रिकला आपण कुलिंग करतो. चला आपण जाऊ आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. The rate of heat of hydration for four Box compound. Box compound मध्ये दोन प्रकारच्या ऍक्टिव्हिटी असतात, एक असते रेट ऑफ हायड्रेशन, एक असते हीट ऑफ हायड्रेशन. बरोबर आहे. रेट ऑफ हायड्रेशन म्हणजे जो लवकरात लवकर केमिकल रिएक्शन संपवतो तो रेट ऑफ हायड्रेशन, जो लवकरात लवकर केमिकल रिएक्शनला सुरुवात करतो तो हीट ऑफ हायड्रेशन. केमिकल रिएक्शनला सुरुवात करणे heat of hydration, chemical reaction संपवणे रेट ऑफ हायड्रेशन. सगळ्यात पहिले केमिकल रिएक्शन कोण संपवतो? सी फोर ए एफ, त्याच्यानंतर कोण? सी थ्री एस, त्याच्यानंतर कोण? सी टू एस आणि सगळ्यात सॉरी सी थ्री ए, इथे सी थ्री ए, इथे सी थ्री एस आणि सगळ्यात शेवट सी टू एस. सगळ्यात पहिले केमिकल रिएक्शनला सुरुवात कोण करतो? तर सी थ्री ए करतो, त्याच्यानंतर कोण करतो? तर सी थ्री एस, त्याच्यानंतर कोण? तर सी फोर ए एफ आणि सगळ्यात शेवट कोण सुरुवात करतो? तर सी टू एस. दोन्ही ठिकाणी सी टू एस सगळ्यात शेवट आहे. तुम्हाला विचारला रेट ऑफ हायड्रेशन, सो काय राहील? C four A F, C three A, C three S आणि C two S. Yes, option A will be the correct answer. Option A या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न काय म्हणतोय? Numerical, if a stone curing is done by a blasting powder, sorry, a blasting method with a length of line of least resistance of two meter, what is the rough estimated of gunpowder required? Gunpowder किती रिक्वायर्ड आहे तुम्हाला ते काढायचं आहे तुम्हाला. जर तुमचा लाईन ऑफ लीस्ट रेजिस्टन्स दोन मीटर आहे. ओके, चला कालच्या ह्याच्यात आपण विचारलं होतं, okay, quantity of blasting powder in newton, त्याचा फॉर्म्युला काय घेतला तर आपण line of least resistance into one point five. पण तुम्हाला आता न्यूटन मध्ये विचारलंय का? तुम्हाला आता न्यूटन मध्ये विचारलेलं नाही. तर तुम्हाला आता काढायचं आहे, कशात ऑप्शन दिले आहे? ग्राम मध्ये दिले आहे. कशात दिले आहे? ग्राम मध्ये. So what is the formula of finding the quantities of blasting powder in a gram? काय असतो रे? L square upon zero point zero zero eight. आता हे जर तुम्हाला कॅल्क्युलेशन जरी नाही आले तर तुमच्या स्क्रीनवरती त्या ठिकाणी कॅल्क्युलेटर असणार आहे, तर तुम्ही पटकन कॅल्क्युलेट करून तुमचं उत्तर लिहू शकता. What L म्हणजे काय? लेंथ ऑफ लीस्ट रेजिस्टन्स किती आहे? दोन. तर दोनचा square divided by zero point zero zero eight, दोनचा स्क्वेअर चार divided by zero point zero zero eight, जवळपास फोर किती? चार एक चार, चार दोन्ही आठ, one by two, one by two म्हणजे point five multiplied by thousand म्हणजे किती बे? हे बघा तीन शून्य आहे ना. Okay, one by two point five, point five वाला एखादा आन्सर पहा ज्याच्यात पाच आहे. कशात आहे पाच? Option A five hundred gram. संपला विषय.
Option A will be the correct answer. Numerical आणि स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के पेपर तुमचा याच्यावरती टेक्निकलचा राहील, म्हणून हे तुमचे स्कोअर बूस्टर असणार आहे. तुम्हाला स्कोअर जर चांगला करायचा आहे तर यांना तुम्ही अवॉइड किंवा इग्नोर करू शकत नाहीत. चालतंय, चलो पुढचा प्रश्न काय म्हणते. ओके, लक्षात घ्या, सतरा तारखेपासून आपली बीएमसी ची most expected question series, okay, म्हणजे सतरा तारखेपासून आपली most expected question series M C Q बॅचची सुरुवात होत आहे. फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला ही एमसीक्यू बॅच तुम्हाला असणार आहे, ज्यामध्ये टेक्निकलचे सगळे numerical base, database, statement base question आपण लावणार आहे, सगळ्या सब्जेक्टचे लावणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना ही बॅच परचेस करायची आहे, डिस्क्रिप्शनला परचेसची लिंक टाकली आहे तुमची, तिथे जाऊन तुम्ही डायरेक्टली परचेस करू शकता किंवा आपला eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून सुद्धा तुम्ही बॅच एन्क्वायरी करू शकता. डब्ल्यू आर डी आणि ऑल एम एन सी एक्झामची बॅच देखील आपली वीस फेब्रुवारीपासून special W R D batch आपण लॉन्च करतोय. ज्या विद्यार्थ्यांना special W R D batch join करायचे आहे, टेक्निकल नॉन टेक्निकल दोन्ही, त्यांनी सुद्धा same number eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही ती बॅच सुद्धा घेऊ शकता. तसंच मिशन एटीपी बॅच जी फुल्ली रेकॉर्डेड बॅच आपल्याकडे आहे, एटीपीची पूर्ण प्रकारे पूर्ण सब्जेक्ट विथ सिस्टमॅटिक मॅनर्सनी त्या ठिकाणी आपण कव्हर केलेले आहे. ज्या विद्यार्थ्यांना एटीपीची बॅच परचेस करायची आहे फक्त आणि फक्त चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला, त्यांनी सुद्धा same number eight six eight six three four nine four nine four वरती कॉल करू शकता. आणि आपल्या अमरावतीमध्ये जे आपले नवीन ऑफलाईन बॅच सुरुवात करतोय आपण, ओके, पहिली बॅच सुरू आहे, सेकंड बॅच सुद्धा आपण लॉन्च करतोय. सो अमरावतीची second super sixty offline batch अमरावतीची सुद्धा आपण सुरू आहे आपल्याकडे. ज्या विद्यार्थ्यांना अमरावतीची ऑफलाईन बॅच करायची आहे त्यांनी सुद्धा same number eight six eight six three four nine four nine four अशा प्रकारे तुम्ही बॅचेस जॉईन करू शकता. आणखी आपले हे तीन नंबर आहेत, तीनपैकी ज्या नंबरला तुम्हाला कॉल करायचा तुम्ही करू शकता आणि तुमची क्वेरी सॉल्व्ह करू शकता. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओला. Thank you so much, bye bye, take care.